नागपूर शहरातील रेड लाईट एरिया समजल्या जाणाऱ्या गंगा जमुना परिसरात एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. याचीच माहिती मिळताच लकडगंज पोलिसांनी धाव घेऊन अज्ञात मृतक कोण याच्या तपासात आता पोलीस लागले आहेत. परिसरात पोलिसांनी तपास कामाला सुद्धा सुरुवात केली आहे. नागपुरातील गंगा जमुना ही वारांगणांची वस्ती आणि रेड लाईट एरिया म्हणून अनेक वर्षापासून ओळखली जाते. याच परिसरात तेरा डिसेंबरला दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सकाळी नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. गंगा जमुना रेड लाईट परिसरात दररोज मोठी वर्दळ असल्याने अज्ञाताचा मृत्यू कसा झाला याची चर्चा होताना येथे दिसून आली. घटनेची माहिती लकडगंज पोलिसांना मिळताच लकडगंज पोलीस तात्काळ दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला. हा अकस्मात मृत्यू आहे की घातपात या संबंधीचा पुढील तपास लकडगंज पोलीस करीत आहेत. हा मृतदेह कोणाचा याचाही शोध आता पोलीस घेत आहेत.